नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये करतोय नवरात्रीच्या उपवासासाठी बटाटा वापरून केलेल्या बटाटा वरईच्या मस्त अशा जाळीदार मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. ह्या अशा उपवासासाठी बटाटा वरईच्या इडल्या करायला अगदी सोप्या आहेत. 20 ते 25 मिनिटांमध्ये मस्त अशा जाळीदार पांढऱ्या शुभ्र मऊसूद इडल्या इथे तयार होतात. हे बघा, आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासासाठी वरई बटाट्याची इडली करण्यासाठी इथं मी 1 कप भरून वरईचे तांदूळ घेतलेत आणि 1 कप वरईच्या तांदळासाठी मध्यम आकाराचे कच्चे 2 बटाटे साल काढून घेतलेले. आता आपण बटाट्याच्या बारीक फोडी करून घेऊया. बटाटा किसून घेतला तरी सुद्धा चालेल. आता कापून घेतलेले बटाट्याचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आता आपल्याला बटाट्याच्या फोडी बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोटी वाटी भरून पाणी घेतलंय, थोडंसं घालूया आणि बारीक अशी पेस्ट करून घेऊया. हे बघा, अगदी थोडंसं पाणी घालून बटाटा असा मी अगदी बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला हे वरईचे तांदूळ वाटून घ्यायचे. तर इथे मी 1 कप भरून घेतलेले. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने इथे वरई मोजून घेऊ शकता. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. वरई आपण घालूया. बारीक रव्यासारखी रवाळ अशी वाटून घेऊया. हे बघा, अशी वरई मी बारीक रव्यासारखी वाटून घेतलेली. अगदी बारीक असं पीठ करायचं नाही, अशी रवाळ ठेवायची, म्हणजे दाणेदार अशी आपली इडली इथे तयार होते. आता आपण बटाटा वाटून घेतलेलं हे सारं घालूया. आता इडली छान चवीला होण्याकरता 2 चमचे आपण दही घालूया. आता चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्सरवरती 1-2 मिनिटांकरता फिरवून घेऊया. हे बघा, इडलीचं सगळं मिश्रण मी असं 2 मिनिटं चांगलं एकदा फिरवून घेतलं, एकजीव झालेलं आहे. आपण बटाटे बारीक करून घेताना अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि 2 चमचे दही, त्याच्यामध्येच बिना पाणी घालता हे असं मिश्रण मी 2 मिनिटं चांगलं वाटून घेतलंय. पाणी लागलं तर आपण नंतर घालूया, आधीच पाणी इथे घालून हे मिश्रण पातळ करायचं नाही. आता हे वाटलेलं मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता इडलीचं सगळं मिश्रण मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आत्ताच पाणी घालायचं नाही, बटाट्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. हे मिश्रण जर पाणी घातलं तर जास्त पातळ होऊ शकतं. तर आपण झाकण घालून 15 मिनिटांसाठी असंच मिश्रण मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण इडलीचं पीठ मुरतंय तोपर्यंत ओल्या खोबऱ्याची चटणी करूया. इथं मी एक वाटी भरून ओलं खोबरं खरवडून घेतलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तर इथं मी कमी तिखट 4 मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत, थोडंसं आलं आणि 2 चमचे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. सारा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या वापरू शकता. अर्धा चमचा दळलेली साखर घालूया, म्हणजे छान अशी हलकीशी गोडसर चटणीला चव येईल. आणि हलकीशी आंबट चव येण्याकरता 1 चमचाभर दही घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया. मी ते आंबटपणाकरता 1 चमचाभर दही घातलेला आहे. दही जर घालायचं नसेल तर 1 चमचा तुम्ही लिंबाचा रस इथे घालू शकता. आता थोडंसं पाणी घालून चटणी छान अशी बारीक वाटून घेऊया. खोबऱ्याची अशी बारीक चटणी इथे मी वाटून घेतलेली आहे, काढून ठेवूया. आता चटणीला फोडणी करण्याकरता इथे मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटा 1 चमचा भरून जिरं घालूया. तुम्ही जर जिरं उपवासाला नसाल खात तर नाही इथे घातलं जिरं तरी सुद्धा चालेल, नुसती मिरचीची फोडणी केली तरी सुद्धा चालेल. जिरं चांगलं फुललेलं आहे. आपण एक सुकी लाल मिरची घालूया. आता गरम फोडणी चटणीवरती घालूया. आता सगळ्या चटणीमध्ये फोडणी आपण चांगली एकजीव करून घेऊया. आपली इथे ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. झाकून ठेवूया. आता 15-20 मिनिटं झालेली आहेत. इडलीचं पीठ आपण मुरण्यासाठी झाकून ठेवलं होतं, उघडून बघूया. चांगलं पीठ हलवून घेऊया. इथे आपण बटाटा घातलेला आहे वाटून, त्याच्यामुळे हलकंसं पाणी सुटलेलं आहे आणि पीठ असं अजून सैलसर झालंय. तर आता आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण नेहमी इडलीसाठी जसं पीठ तयार करतो ना, अगदी तसंच हे पीठ इथं तयार झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा इनो घालूया. ह्या जागी तुम्ही खायचा सोडासुद्धा घालू शकता. आता आपण घातलेला इनो सगळ्या पिठामध्ये एकजीव करून घेऊया. इडली करायच्या वेळेलाच इनो किंवा सोडा घालायचा. इनो घातला की इडल्या छान मऊसूद होतात आणि वाफवल्यानंतर मस्त फुलतात सुद्धा. आता इडलीचं पीठ आपल्याला या इडलीच्या ताटांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपण पळीने इडलीचं पीठ घालून घेऊया. फारही घालायचं नाही.
थोडीशी जागा सोडायची आणि घालायचं पीठ. आता इडल्या वाफवण्याकरता इडलीच्या भांड्यामध्ये एक छोटा ग्लास भरून पाणी घालून मी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आपण इडल्या भरून घेतलेली ताटं घालूया. आता आपण वरून झाकण घालूया. गॅस मध्यम करून 12 ते 15 मिनिटं छान अशा इडल्या वाफवून घेऊया. आता 15 मिनिटं झालेले आहेत. इडल्या आपण वाफवण्याकरता ठेवल्या होत्या. झाकण उघडून बघूया. हे बघा, इडल्या मस्त वरती फुलून आलेले आहेत आणि हाताला अजिबात चिकटत नाही मिश्रण, म्हणजे आपल्या इडल्या मस्त शिजलेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि या इडलीची ताटं बाहेर काढूया थंड होण्यासाठी. आता आपण 5 मिनिटं इडल्या थंड होऊ देऊया आणि नंतर काढूया. आता 5 मिनिटं झालेले आहेत, इडल्या चांगल्या थंड झालेल्या आहेत, आपण काढूया. हे बघा, मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा इडल्या आपल्या इथे करून तयार झालेले आहेत. सगळ्या इडल्या इथं मी काढून घेतलेल्या आहेत. जेवढं आपण इडली करण्यासाठी साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये 14 इडल्या इथे करून तयार झालेले आहेत. हे बघा, नवरात्रीच्या उपवासासाठी बटाटा वरईच्या मस्त अशा जाळीदार मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या आणि ओल्या खोबऱ्याची चटणी इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती छान झाल्यात बघा इडल्या, चवीला सुद्धा खूप मस्त झालेले आहेत. ह्या इडल्या करताना वरई न भिजवता, पीठ न आंबवता अगदी झटपट इथे तयार केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा नवरात्रीच्या उपवासाला बटाटा वरईच्या इडल्या नक्की करून बघा. तुम्ही केलेल्या इडल्या कशा तयार झाल्यात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.